बाई लवकर तयारी करायला लागन, हे कधी बी येईन. लय गुत्त झालं बाई केसाचा बी. बाई सगळ्यांना बोलवा लागन आज.
झाला का मेकअप झाला?
मी कशाला मेकअप करू, बसली होती.
कशाला मेकअप? काय लय आवरून सावरून कुठं जायचंय?
म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
नाही ना काय?
अहो आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हा बाई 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 बाई, म्हणूनच चाललं का एवढं कौतुक?
मग
आम्ही पण लय वाढदिवस केले, काय त्यात काय एवढं नवल नाही. वाढदिवस करायला लागली.
हो का? माझ्यासाठी नवलच आहे ते.
काय झालं नवल?
वर्षातून एक वेळ येते आमचा वाढदिवस लग्नाचा.
मग सगळ्याच्या वर्षातूनच येतो काय तुझं? वर्षातून काय दोन दोन वेळेस येत असतो का?
नाही, माझ्या वर्षातून एकच वेळ येतो, पण मोठा वाढदिवस येतो मोठा.
पाहू ना किती मोठा होतो तुझा वाढदिवस.
बघाच आता, बघा येतच असं आता बायांना, सगळ्या बायांना बोलावले आम्ही, सगळ्या गावातल्या सगळ्या लोकांना, मोठे मोठे लोक आहे सगळ्यांना.
कोणाला सांगितलं तू?
मग
हा अंबानी येणार त्या वाढदिवसाला जसा.
येईन मग अंबानी, कोण नाही येईल, येईनच.
हा नवरा पेताड आणि येईन अंबानी वाढदिवसाला.
हा येईन येईन अंबानी. तुम्हाला काय करायचंय? कोणी बी येऊ, तुमच्या वाढदिवसाला कोणी काळ कुत्रं बी उभं नाही राहिलं.
हा तू होती का पाहिला वाढदिवसाला आमच्या?
हा नाही तर काय, इथंच राहते मी, बघतच राहते.
मोठे मोठे सरपंच आणि आमदार आणि खासदार येत होते आमच्या वाढदिवसाला.
आता कोण पाहिलं आता तोंड आहे तर तोंड आहे तर काही बी बोलते माणूस, आहे की नाही?
कोण पाहिलं? तू तवा नव्हतीच. तोंड आहे तर काही बोलते, मग मी खरंच बोलते त्यासारखी खोटं नाही बोलत.
हा हा जुनी नाही, आताशी बसले ते आल्यावर नवीन घालीन मी.
आणि साडी तर जुनीच घातली. हा ते आणते पेताड गायची तुला साडी, त्यालाच प्यायला पैसे नाही.
पण बरं जाऊ द्या ते, बरं आता तुम्हाला आता हा नका बोलू, पण मी म्हणतो तुमची जळायला लागली नाही का जास्त आता?
हा तुझ्यापेक्षा तर भारी वाढदिवस करत होता माझा नवरा.
हा नाही तुमची आता जळायला लागली, पण आता तुम्ही बोलू नाही शकत तोंडानं, काय करू शकता?
काय बोलायचं हे असं, हे याच्यापेक्षा लय करीत होतो आम्ही थाट.
हा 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 मग तुम्ही कशाला जळत आहे?
हे काहीच नाही झालं गेलं आता, ते गेलेत बाहेर, त्याच्यामुळे तुला काय, तुला वाटलं मी एकदम अशी परीच आहे जसं काय.
मग तुम्ही जळत कशाला आहे? हा हा तर म्हणूनच तर, हा मग म्हणूनच तर नवरा नाही इथं, म्हणूनच जळायला लागली तुमची. नका जाऊ एवढं, जाऊन खाक होऊन जा तुम्ही.
मी तुझ्यावर?
हा हा मी कशाला?
अगं जा, तुझ्यासारख्या असे 56 वाटी लावल्या मी.
हो का? कोणत्या वाटी लावल्या?
हा
थांबा तुम्हालाच वाटी लावते मी 5-6 दिवसात.
तू गुड्डी आहे तर मी बी रंभा आहे. तुला काय वाटलं?
कोणती बाई आहे?
रंभा तुला माहित नाही का नाव माझं?
रम्मा आहे का तुम्ही? मी मला कोणतरी बाई आहे खरं.
बाई नाही,
तुम्ही रंब्यासारखेच आहे.
रंभाचे मग माझं नाव. मला शोभन असंच नाव आहे माझं, आई वडिलांनी ठेवलेलं.
हा मग मी गुड्डी आहे माहिती का, नाऱ्याची लाडाची गुड्डी.
हा गुड्डी, छोटी गुड्डी गुड्डी.
बघा आले.
ए आवरलं नाही
आले आले आले, आवरलं ना परीचं आवरलं तुमच्या.
हा आवरत आहे मी, बघा.
किती वेळची भांडायची बाई संग.
वहिनी?
हा
लवकर लवकर आवरून ठेवा, भांडे बिंडे घासा, आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज.
म्हणजे मी काय कामाला किती भाऊजी?
अहो कामाला नाही, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हा मग मग असं बघ बरं, ते किती चांगलं सांगते, तू कशी सांगते मला भांडून?
हा, लग्नाचा वाढदिवस आहे आमचा.
हा, आमच्या लग्नाला तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही आज आहे ना तिला बिलकुल काही काम करून देऊ नका.
हा, असं सांगत असेल, लग्नाचा एवढा दिवस आहे आमचा. हा
झाडून.
काय नवरी आहे का ती?
अहो मग आजच्या दिवशी नवरीच होती ती. हा, आजच्या दिवशी नवरी झाली.
हा घ्या जवळ, या घ्या जवळ. तुम्हाला लाजच नाही?
नका माझ्या जवळ, वास येते मला दारूची.
मोठी दाटी भावजाई बसली, कसं नाही काय नाही.
वा तुम्ही दूर व्हा, बिलकुल माझ्या जवळ नाही यायचं.
आता तुला म्हणते माझा नवरा येईन मला गिफ्ट घेऊन. कुठे गिफ्ट?
हा, नवराच आहे तो माझा, नवराच आहे तो माझा.
गिफ्ट कुठे? कुठे साडी? साडी कुठे?
पण मी काय म्हणतो,
साडी कुठे? कुठे साडी?
साडी कुठे नाही?
ऐका, साडी, अहो साडी येऊ राहिली हेलिकॉप्टरनं डायरेक्ट.
हा येऊ राहिली मागून, हेलिकॉप्टर येऊ राहिली. हा हा बाय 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 बाय.
हा, तुम्हाला माहित आहे का साडी आणणार आहे तो. हा हा, माय नवरा, माय नवरा.
कोण आणणार आहे तो? हा नवरा. बघू ना साडी फाटके आणतं का कसं आणतं बघू दे थांब.
कशाला फाटकी आणन तुमची लय भारी.
तुम्ही ना, तुम्ही
हा
हो, हे कुरा कोणाची तरी उधारीत घेऊन आले काय की आजची साडी? हा, माझी साडी मी थोडा वेळात नवीन घालणार आहे की नाही हो?
माझं नको भाऊ, तुझं बघ, तुझा आज लग्नाचा वाढदिवस, तुझा पाय आधी.
आता उगा घातली मी,
हा बघू ना.
अहो तुम्ही आज काय करा, आज तिला काहीच काम नका करून देऊ.
बोला. हा का बरं? मी नाही करणार काम, मी नाही करणार,
तशी मी काम करतच नाही.
अहो अहो आज अहो
मी तसंच राहू देईन काम, मला काही गरज नाही.
अहो, लग्नाचा वाढदिवस आहे आमच्या.
अहो लग्नात, हा मी तेच म्हणतोय.
दोघी मिळून करू मग आपण, दोघी मिळून करू काम. मी कशाला एकटी करू?
नाही नाही नाही, लग्नाच्या दिवशी नवरी करते का काही काम? मी कशी करू शकते? करू शकते का?
हा नाही नाही नाही, अजिबात नाही.
मी नाही करू शकत. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस
मी
आज मी पण नवरदेव आहे.
आहे.
हा तुमचं लग्न लावते मी, आणू का तांदूळ मध्ये?
थांबा, मी नाही का घुंगट घेते. हा थांबा,
हा घे ना घुंगट. पाय पडा माझ्या पाय पडा. आता आले दोघ जण, पडा पाय.
आहे की नाही आपण नवरी नवर <laughs>
येडाचा बाजार. कुठे काय मला चल, भांडे पडल्यात.
आज आता वाटलं का नवरी नवरदेव म्हणून?
तुम्ही ना, तुम्ही आज सगळं भांडे कुंडे झाडून
हा
मी नाही करणार भाऊजी, मी करणार नाही,
झोडून धुणं.
का?
अहो आमच्या लग्नाचा वाढदिवस
नाही करणार.
आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज.
आहे.
मग काय झालं, नवल आहे का? सगळ्यांचे लग्न झाले, तुमचेच झालं का नवलपरी लग्न?
अहो नवलपरी आमचा पहिला वाढदिवस आहे मोठा.
मग पहिला वाढदिवस आहे लग्नाचा.
आमचा अगं पहिला वाढदिवस होता तरी मी घरातले सगळे काम एकटीने केले होते.
पण मी नाही करू शकत ना, मी करू शकते का?
आता तुम्ही कव्हर हे बडबड चालू ठेवता, सांगा बरं.
मग
अहो तुम्हाला नाही नाही
काय करू बाई या लोकांना आता कसं सांगावा?
जा तुम्ही जा.
नाही, तुम्हाला काही वाटत नाही का? बरं मला सांगा, तुम्हाला आनंद नाही का हो?
आनंद आहे मला, पण ही कशी बोलती मग?
मग
ही पण नाही सांगा भांड, तिला कळत नाही का?
मी नाही भांडली, मी नाही भांडली. अहो ती जळकुकडी आहे, ती जळकुकडी.
काय काय सांगती?
काय अहो ती म्हणती का लय भारी आहे माई जाऊ.
अहो मी लय भारी आहे, लय भारी आहे माझं.
बरं जाऊ द्या जाऊ द्या, मी भांडत नाही.
अहो पा किती भारी म्हणे.
हा
मी का आपण करू साजरा तुमच्या लग्नाचा वाढदिवस. बायला सांगितलं का शेजारच्या?
हा, सगळ्यांना सांगितलं.
अहो हे अख्खा गावात सांगितलं का?
हा चल बरं, चल तुला मी
अहो तात्या सांगितलं का तात्याला?
सांगितलं ना
येणार आहे ना तात्या ते? चल बरं तुला, चल तुला नवीन साडी देते, माझी साडी.
हे पकडा, जा घरी घेऊन जा.
चल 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 चल.
मी काय? नाही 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 नाही, तिची काय साडी घालायची गरज आहे?
अगदी
अहो नाही नाही, मी आणणार आहे तिला साडी येऊ राहिली मोठी.
बरं ती थांबा तुम्ही बसा, मी जाते घेऊन तिला.
घालतो ना,
नका नका नका, अहो नवी नवरी बस दे माझ्याजवळ, तुम्ही जा, तुम्ही जा,
आव
जा तुम्ही.
करा, तुम्ही करा थोडं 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 जा 5 मिनिट.
आम्हाला थोड्या गोष्टी करू द्या, आहे की नाही?
तुम्हाला काही कळत का नाही?
आम्हाला 5 मिनिट टाइम द्या.
करा.
हा तुम्हाला तर कळतच नाही बा, नवीन नवरी.
माझ्याविषयी जर काही बोलले तर पहा मग.
हा
तुमच्या विषयी बोलायला कुठे टाइम आहे आमच्या?
त्यांच्याविषयी त्यांच्याशी काय बोलतो?
गप ना, पागल काय तुम्ही?
अगं त्यांच्याविषयी बोल. त्याची इथे ऐकू राहिले ऐकू राहिले ऐकू राहिले ऐकू राहिले.
कुठे? अगं चल ना.
काय हो? अहो जा ना तुम्ही,
अहो जा ना तुम्ही वहिनी, बसू द्या ना, बोलू द्या ना थोडं.
थोडा थोडं गोष्टी करू द्या आम्हाला.
बरं बोला. हे बाया येतील, तिला लवकर आवरायला झिपऱ्यावर बांध म्हण. चार बाया येतील.
हा अहो
नीट राहा तुम्ही.
बर मी काय म्हणतो,
हा
आपल्याकडे ना, अगं आपल्याकडे पैसे नाही.
का मग जाओ तुम्ही असंच करता सारखं. मी तुला किती वाढीव सांगितलं.
अगं मग बड्डे,
मला पाहिजे, मला पाहिजे ना, मला माहित नाही.
अगं बड्डे घालत म्हणजे काय तोंडात आहे का, पैसे लागत आहेत त्याला.
जा, मला 3 थाळीचा केक पाहिजे.
तीन थाळीचा केक?
हा,
आता कुठून आणून तीन थाळीचा केक, पैसे ना पाणी.
3 थाळीचा केक, चॉकलेट, आईस्क्रीम, साडी सगळं पाहिजे.
अरे देवा, आता काय करू? एक आयडिया आहे.
काय?
आपण आहे ना सगळ्या बायांना आहे ना बोलून आणू, सगळं घेऊन पैसे घेऊ, तात्याला सांगू आणि तात्याला सांगू, तात्या बी मोठं गिफ्ट आणीन आणि देव काहीतरी सांगून देव पांगून.
हा हा, पण सगळे पैसे तुम्ही मला द्याल ना?
हा
सगळे पैसे मला द्याल ना तुम्ही, मग मी करीन.
हा हा देईन देईन देईन.
हा सगळे तुम्हाला फक्त प्यापुरते देईन मी 40 रुपये.
हा सगळे. हा हा चालेल. हा अच्छा, आणि त्या सांग भांडू नको, गोड गोड बोल, जाय जाय.
हा, बाकी सगळे माझे. नाही त्यांना सांगत नाही पण मी आता त्यांना सांगितलं त्यांना वाटत नाही कसे आहे म्हणून.
हा हा जाय. हा
मी नाही सांगत त्यांना. त्यांच्याकडून कामं करून घेतो, लिपस्टिक लाल लिपस्टिक सगळं मेकअपचं सामान घेऊन घेतो.
मग त्या सांग गोड गोड बोल. त्यावर मी काय करतो, तात्याकडे जातो आणि तात्याला सांगून येतो. हा जाय.
हा जा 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 जा.
हा नाही तर फोन करतो तात्याला. हा हा, कारण बाकीच्यांना पण सांगायचे.
हा फोन करा. हा हा
हा हा अजिबात नाही, एकाला सोडून.
हा, सगळ्यांना सांगा, कोणाला सोडू नका. हा, आणि जे मोठे मोठे सामान आणणार आहे ना त्यांना सांगा, हे छोटे मोठे आणणारे नका सांगू. ते खाणारे आहे ना फुकट, त्यांना नका बोलू. हा मी
तू बी माझ्यासारखी भिकारी
जायचं. हा, चला चला चला, जा जा जा.
भिकारी नवऱ्यासारखे नाही नाही, म्हणजे नवऱ्यासारखीच आहे म्हणलं तू जाय.
हा चला, लवकर या.
अरे, नाराज फोन काय तो नाऱ्या. हॅलो हॅलो, हा नाऱ्या बोल. काय अंतर भाऊ? हां यार, कुठं असणार आहे? शेतावर असणार आहे कुठं? हां, सकाळी उठलं, खायचं प्यायचं, शेतावर यायचं आपलं. कोणाचा कोणाच करणार आहे? अरे वा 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 वा, लग्नाचा का? वा वा पठ्ठ्या वा. बर बर, पण करत आहे का? का नुसतं तर आपलं कावळं लावत नाही तशी? हां, गाव दवंडी द्यायची आणि परत गाव गाव उलथायचं परत. <laughs> बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय मग. किती कधी आहे, कधी यायचं? बरं बरं, येऊ एक मोठं गिफ्ट घेऊन येऊ. दोघं पण आहे ना पण तुम्ही? बरं, एकदम 100% येणार. बरं वाटलं. आता मला म्हणता येईल कमीत कमी पुरीच्या बापाला, बघा आमचा नारा सुधारला माळबीळ घालून. <laughs> बरं बरं, चालतंय. हॅलो, हा ठेवतो मग. येतो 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 येतो, नक्की येतो. अरे घरच्याला काय, घरचे पण येतील बाबा. हा चालन चालन चालन, ठीक आहे, ठेवू का रे?
शाळेला बरं वाटलं, नारा सुधारला आमचा. पप्या, पप्प्याला सांगतो ना आता मस्त पैकी, दादा मित्र आहे. ए पप्या, अरे इकडे इकडे इकडे, तुला एक मस्त खबर देतो आता.
खबर
अरे ये इकडं, तुला खबर देतो चांगली.
काय पगार वाढीचा काम आपला
पगार पण वाढन भाऊ, थांब थोडं, ये इकडं ये.
का आपण
अरे कोणाचा फोन होता माहिती आहे तुला?
कोणाचा?
तुझ्या मित्राच फोन होता.
नाऱ्याचा? मग दुसरा कोण आहे माझा मित्र नाऱ्या सोडून?
हा मग तेच ना म्हणून तुला म्हणून नाराज फोन आला, आनंद वाटला मला. नाऱ्या त्याचा लग्नाचा वाढदिवस करतोय आता.
ते हे म्हणता तुम्ही
हा काही म्हणता म्हणजे मला तरी सांगितलं गाव जेवण ठेवलंय सगळं.
सारा गावाला
मग कधी केलं का लग्नाचा वाढदिवस तो आत्तापर्यंत?
एवढा उगाळला का ते आता?
उकळला, सुधारला तो, दारू बंद केली, ते पैसे वाचायला लागले, आता सुधारला, दोघं मिळून काम करतात आता मस्तपैकी.
असं होय?
त्याला जाऊ एक मोठं गिफ्ट घेऊन चांगलं,
काय गिफ्ट नाही असं नाऱ्याला मोठं काय?
त्याला घेऊन मोठं गिफ्ट घेऊन जाऊ काहीतरी. बरं वाटलं पाहिजे आपल्याकडे 10 एकर आहे, आपण काय पाटील पाटील, आपण जाऊ तिथं मस्त की.
हा
आणि तू पण चल माझ्या संग. काय
मग एवढे वाढदिवस झाले त्यावेळेस नाही सुचलं तुम्हाला?
अरे वाढदिवस काय तुला काय काय गिफ्ट लागत तुला?
मग काय दर पगार वाढे ना 12 महिने पण 12,000 कवा?
तू काय केलं वाढदिवस? होईन पगार पण वाढू आपण, वाढू नाहीतर तू आमच्या बारात लावलेत म्हणा. बरं ठीक आहे, वाढून टाकू पगार, नका काळजी कर तू.
मग अहो एवढी अंडर पॅन्ट फाटली मग ही, मग ती बदलला म्हणा मायानी, आता एवढी फाटलेली आहे.
अरे किती फाटली, किती फाटली अंडरपॅन्ट? बरं काळजी करू नको, जेव्हा एवढी फाटन तेव्हा तुला अंडरपॅन्ट बक्षीस देतो, बस का टेन्शन घेऊ नकोस तू.
काय काळजी? हा बोललं म्हणजे झालं.
तुला अंडरपॅन्ट बक्षीस घेऊन देतो. कोणती कोणती डॉलरची घ्यायची, रुपाची घ्यायची? अरे पण रुपाची अंडरपॅन्ट घातलं, रुपा काय खाली? <laughs>
डॉलरचीच द्या मग मला.
डॉलरची घेतल्यावर पैशाला किंमत राहील का भाऊ? डॉलर काय अमेरिकन डॉलर आहे.
झालं
ठीक आहे, देऊन टाकू, देऊन टाकू, पण एवढी फाटू दे, एवढी फाटली तर एवढी फाटू दे, देऊन टाकू, टेन्शन नको घेऊ. बस पण जाऊ.
झालं, एवढं बोललं म्हणजे झालं तुमचं लगेच.
अरे तू पण काय कसे,
हा नारेने काय नेमकं काय खाऊ घातलं मला काय का ना?
मालकाने आपला अंडरपॅन्ट नारायण कुठं काय घातला, सुधारला तो, तो सुधारला, मग सुधारला तो आता.
मग सुधारला? हा चांगला सुधारला. मी बी दाखवतो कस काय सुधारला. मी 24 घंटे तुमच्या दारात पडलेलो आहे सकाळ संध्याकाळ. एवढा काय नाऱ्याचा पुळका आला तुम्हाला, मला सांगा ना. हा
अरे पप्प्या, तुझाच मित्र तो, तुझा मित्र आता तो सुधारला, किती चांगला सुधारला तो, सुधारला तो एक पट सुधारला तर कमीत कमी तुला 10 पट आनंद झाला पाहिजे.
मित्र तर माझी. हा
याला मित्र म्हणते, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे.
अरे तुमची मैत्री कशी पाहिजे, सुदामान कृष्णासारखी पाहिजे. तू सुधारला तर त्याला आनंद होणारच का नाही?
हा
मग आता तो सुधारला, तू आनंद कर ना, झाला पाहिजे का नाही तुला आनंद? तुझा मित्र आहे शेवटी तो. आणि मैत्रीमध्ये स्वतःच्या मित्रांनी प्रगती केली त्याच्या पाठीमागं भक्कम उभं राहायचं आपलं काम असतं, आधार द्यायचं आपलं काम असतं. कधी दुःखात असला तर मित्रासाठी आधार द्यायचं आपलं काम असतं. पावसात उभा राहिला तर छत्री घेऊन जाणं आपलं काम असतं. अरे उन्हात उभा राहिला तर सावली घेऊन देणं आपलं काम असतं बाबा.
बरोबर आहे तात्या तुम्ही म्हणता ते.
म्हणून तुला सांगतो, ते सुधारला ना आपलं मन सुधारायचं. आणि आपण त्याला सांगायचं ठीक आहे भाऊ, मी आहे तुझ्या आनंद, मी पण काय सामील आहे. तू 2% सुधारला ना, 10% सुधार, मला 40% आनंद होईल.
चालन तात्या, चालन, तुम्ही म्हणता तसंच आता.
किती असं. आणि जेव्हापासून तू सुधारला ना पप्प्या, तू जेव्हा तुझी हे विचार सुधारते ना, तेव्हा मी तुला काय त्याच्यापेक्षा मोठे डबल गिफ्ट घेऊन दे बाबा, मोठे डबल गिफ्ट घेऊन दे बस.
हां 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 बरोबर तात्या. आता म्हणतानीच तर देता, नाही तर दिलं तर बरं होईल.
अरे तू काळजीच करू नको. आत्तापर्यंत तात्याचा सबूत म्हणजे तात्या सबूत असता एक आपल्याला, आपण मला घाबरतो काय?
हम्म हम्म.
देणार, काळजी करू नको, 100% सगळं होतं.
इकडे केस इकडे तरी होता का? हम्म.
इकडचे केस आता काय टक्कल नाही पडला अजून, अजून शाबूत आहे बाबा. तरी पण टोपी खाली काय घडले मला माहीत नसतं. हां, काय गुपित टोपी खाली.
दिवसाला का रातच्याला
हा सगळ्याच दिवसाला रात्र सगळं बोलत नसतं, शांत बसत असतं, समजलं का?
असं आहे का?
हां बरं आता चल, तुला पैसे देतो, तेवढे गिफ्ट घेऊन ये गावातून टपक्यास, आणि तेवढे गिफ्ट घेऊन त्याला पॅकिंग बिकिंग फुलं सुलं मारून आण चांगलं, आणि नाव टाक्यावर तात्यांकडून सप्रेम भेट, मस्तपैकी.
हां हां हां. पण आणायचं काय तात्या?
हां तुझं नंतर टाक, तू सेपरेट दे, तुला आणखी 5-50 रुपये जास्त देतो, छोटंसं गिफ्ट घे त्याला बरं वाटतं.
आज करून मग मास टाकू ना तुमच्या आई.
आणि गिफ्टमध्ये छोटं मोठं काही नसतं बाबा.
5-50 मध्ये काय येतं?
अरे काही काय ना, एखादा पेन दे 50चा, एखादा ते काय मारतात ना आता ते काय शेंट बिंट ते दे, देऊन टाक.
हां सेटवेट सेटवेट.
हा शेट्ट वेट वेट काय असेल ते दे आणि देऊन टाक त्याला, काळजी करू नको, देऊन टाक त्याला, त्याला पण आनंद होईल.
चालन तात्या, ओके चला चला चला.
ओके चला चल बरं, आवर चला, हात दे, हात दे जरा, हात दे.
डांगार झाला तात्या आता.
तात्या तात्या करतो नुसता, पण अजून येऊ आला नाही. पप्या गेला कुठं? नुसतं गिफ्ट घ्यायला गेला, गिफ्ट द्यायला गेला कोणाला तरी. अरे पप्या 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 पप्या, अरे अरे इतकी वेळ लागला गिफ्ट घ्यायला, किती वेळ झाला बाबा. ते लोक जमलेत ना पार तिथं.
गाडीतून आणत होता त्या.
आणि याला हे कसं आणलं? याला कागद बिगद फुल बिल काही लावून आणायचं ना.
आता त्याच्याकडे कायच कागद बिगद फुलबिल
अरे पण चांगलं वाटलं असं द्यायला बाबा, ते कसं वाटतं.
नाही, त्याला तरी काय,
आणि हे काय आणलं गिफ्ट? फरशी पुसायचं कोणाला?
त्याला घरपोच आहे नाऱ्याला.
नारे घर पुसतो का?
आता भांडण आले मिटल्यावर खुश होईल ना बाया दर्शी.
वा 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 वा, आयला तुला बरं कळत बा, तुला लय मोठी बुद्धी आहे.
मग तुम्हाला कळत नाही काही. मग मग
वा रे वा, चल पटकन तिथं दिसतंय बा मला बरेच. अरे पप्प्या कुणीच दिसना, कुठे गेले सगळे?
हा असते ना घरात, कुठं जायचे? मी कुठे येत आता खाली.
बर
आता बसा.
सगळं पुढची त्याला बोलावं लागेल ना. ए नाऱ्या, ए नाऱ्या,
अरे अरे
अर ओ राम राम.
राम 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 राम.
ओ तात्या आले का?
तात्या आले.
असते.
तात्याचे पाय माझ्या घराला लागले, बरं वाटलं.
नाही नाही असते. अरे बाबा तू सुधारला याचा तर आम्हाला लय आनंद वाटला.
अहो, सुधारलं म्हणजे तुम्ही
गिफ्ट आणलं तुला
मग
पहा बरं आता.
तात्यानी. होय
हा
सुधारला सुधारला आता.
तात्यानी गिफ्ट आणलं तुला, गिफ्ट.
अरे बाप, अहो तात्या काय लहान एवढं?
हे गिफ्ट घे तुला. अरे लागणार तुला परत
हा
एकाच नंबर आहे म्हणा, एकाच नंबर गिफ्ट आहे तुला.
तुला. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, आता नंतर फोटो काढू ते ठेवून, आहे की नाही?
हा
तात्या नाही येऊ राहिले ना, बाकीचे येऊ राहिले.
काय बाकीचे अजून आले नाही का अजून कुणी? बर
अहो अख्ख्या गावाला आमंत्रण दिलंय, पण तुम्ही एवढा काय खर्च करायचा तात्या?
बोला. असू दे असू दे, आपल्याच माणूस गेला.
हा
तू सुधारला ना याचा आम्हाला लय आनंद वाटला बाबा, याचा आनंद वाटला.
हा का ये एवढंच आहे का अजून आहे?
हा बस. नाही आता हे दिलं ना, हे किती मोठं आहे, 4000 गिफ्ट आहे ते.
हा नाही नाही म्हणलं मी, म्हणलं मला वाटलं तात्याचं.
नाही नाही नाही, अरे
काय अजून काय हे आणायचं का त्याला?
अरे हे नाही म्हणजे मला
असू दे, तू
हा
वाटलं.
सुधारला आज त्याचं नसतं ते, सुधारला ते.
आता अजून आणायचं ना, अजून नुसतं विचार
बरं तात्या बसा, अजून एक 10-15 मिनिटं वेळ आहे, अजून काही येऊ राहिले पाहुणे रावळे मग.
हा बरं बरं ठीक आहे, बरं बरं लवकर लवकर, बरं बरं बरं.
हा बसा दावर, चहा
हा
काय आहे का नाही मला?
बाय घेणार का दावर?
घेतो घेतो, तुझा तुझा पहिले आवर.
बर बर
बापू मंडप दिसना काही झालरी बिलरी गुत होत्या, काही दिसना, काही दिसना, काही दिसना, काय भानगडे
अरे भाक्कास आहे भाक्कास. का नुसते गिफ्ट घ्यायचे तसंच वाटतंय मला.
काय मला माहित नाही बुवा. पण नाही नाही सुधारलाय रे ते, सुधारलाय तुझ्यासारखं नाही
उद्या इकडे
मला नाही वाटत.
सुधारला नाही. मग
या ना, या ना. अरे ते मावशी ते आल्या.
हा, थांबा, थांबा, घेऊन येते.
हा हा ते पण ते आले. या या मावशी या.
या या या.
त्या तिकडे थांबल्या. तू घरात काय करत होती?
तात्याला पाणी नाही दिलं.
आता तुम्ही नव्हते.
हे तात्या ते गावाचे येऊन बसले इथं.
हो का?
पाणी आणते मी, पाणी आणते.
मग
या हो, या.
पैसे पैसे दे, पैसे.
बसा
या या मावशी.
बसा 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 ना इथं बसा, इथं बस द्या ना, बसा ना, बसा इथं
गुड्डी
बसा ना,
बसा बसा बसा.
बसा मी.
हा बाई.
हा पाय लागू दे हो.
पाय पड पाय पड सगळ्यांचे पाय पड.
हा पाय पडते, पाय पडते तुमच्या पाय पडू दे.
घ्या पाणी. तुम्हाला आणू भाऊजी पाणी?
हा नाही
हा अहो, आपल्या वडिलांचाच वाढदिवस आहे आज, पण पाय पडू दे
मला नको
अरे तू कळ. हा बरोबर पण
हा पड पाय.
बायको सुधारली,
तुमच्या बी पडू दे.
नको नको, राहू दे राहू दे.
हे सुधारले पाहिजे.
हा सुधारले आता.
ताते. मला एक म्हणायचं, सगळं मिटायला
पैसे आणले
अहो त्यांचं सगळं बोला बस.
तुमच्या बाया काऊन पाडा ना ती?
नाही. हा बस,
जाऊ दे, आपण कुठे देव माणसं आहे, देवाचे पडले त्यांचं बरं झालं,
काय खरंय,
पैसे आणले.
झालं.
अहो
मिटायला तर लगेच पुढं
दर एक
भाऊजी खाली बसा
पुढं.
ग्लास ठेवून दे.
ना.
मी काय म्हणतो,
आणले.
घे ना घे ना. ते म्हणजे तुम्ही काही आणलं असेल ना द्यायला,
हा हा
हा देऊन द्या.
काही पैसे पाणी म्हणजे आपल्याला गरज नाही पैसे त्याची, पण मग आता कसं आहे येत असते.
ते पाहू.
हा तात्या लोक.
अहो चांगलं
अरे घे बाबा, लोक देत असते, तुमचा वाढदिवस आहे, चांगली गोष्ट आहे, लोक देते, कोणी गिफ्ट आणतं, कोणी पैसे देतं, कोणी कोणी काही देतं, आपण नाही माहित तर घे.
हा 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 नाही नाही मी आम्ही म्हणलं पैसे नकाच, पण मग कसं आता त्यांनी आणले असेल तर.
नाही घे ते बा मला काय
दे ते थांबा, ते आले तर तशी बसले, थांबा जरा. ते संग बोलत आता संग तुम्ही तवर.
अहो अहो आम्ही बोललो पण मी म्हणलं
काय चाललं? आवरलं का काम बिम तुमचं?
बरं झालं ना रे. पण तो हे काही केलं नाही मंडप बिंडप काही
काम आवरले त्यांचे. चहा
हा
काही.
बिया टाकते मी.
हा
टाकू टाकते.
नाही नाही मंडपची काही गरज नाही.
जा जा तुम्ही जा मी बसते.
हा
मी चहा टाकते, बसा तुम्ही तवर.
इथं किती का पण भारी गेलं. पैसे घेऊन तू नाही ना, म्हणजे सांगू राहिल तिला थोडं.
मग जेवण झालं का तुमचं?
काय पैशाचं काय?
काय नाही काय नाही
अहो कशाला जेवण करून आले
हा मला वाटलं पैसे
ते
इथं, मी जेवणच बनवत
काय.
म्हणते पैसे पैसे म्हणलं.
होती आता.
तात्या आपण नेमकं आलं काय नुसतं पैसे पैसे करतोय
घे ना घे घे ना.
ते तुम्ही
बर हा माझ्याकडे द्या म्हणते. हा बरं बरं द्या द्या द्या, काय अडचण, द्या द्या द्या
तर घेतो काय?
काय
द्या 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 द्या.
अहो, मी घेते, तुम्ही बस.
माहित आता काय करतो.
थांब थांब, अगं थांब ना, ते तसं नसतं. द्या द्या. बरं झालं बरं का तुम्ही आल्या.
हा बरं वाटलं मला पण, बरं वाटलं. तात्या कसं वाट राहिलं आता?
काय बाई, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
हा
संध्याकाळचं.
बा चाय तरी बनवला तिने.
अयो, चहा खायला बनवायचा इकडे ना. अरे तात्या राहिले.
अरे दे, घेऊ दे. अरे बाया माणसाला घेऊ दे,
हा देते तात्याला, दे तात्याला.
धाम खात जाईन
बाया माणसाला घेऊ दे
ते आधी
दर्शी.
अगोदर, बाया माणसाला दे, बाया माणसं
आले होते ना, ते जेवण नाही
संध्याकाळचं असं आहे.
घेऊन दे.
करून आले. धर घ्या तात्या घ्या,
अरे थांबले, दे दिला मला.
अहो काही बनव, काही
थोडाच घ्या, थोडा.
थोडं थांब, थोडं थांब, थोडं
अहो
बनवासाठी आणलं ते बसले
थांब.
घ्या ना, घ्या ना, काय नाही, थोडा जरा
ना त्यांना द्यासाठी.
बस. हा
मग काय करायचं?
घ्या, तुमचे
काय नाही काय नाही.
मी नाही पेत चहा.
उतरून घ्या ना, घ्या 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 घ्या.
अहो ते बसले हो,
हे चहा नाही पेत मी.
उतरून पत्ता
मी नाही पेत.
द्या इकडं द्या.
उतरू नका.
अगं दामानी घे, अंगावर सांडल.
अरे त्या मावशी राहिल्या, त्या मावशी राहिल्या ना.
मी देते देते, मारू नका.
अरे काय
अहो पाहुणे आले.
अहो ये आता तात्या पा बरं का, परत तुम्ही म्हणता सुधरेल नाही, आधी चहा पिऊ राहिली, काय करू?
नाही, होत असतं.
झालं का तुमचं?
बरं बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणले म्हणून मी काही म्हणत नाही, नाही तर मी कसं आहे.
चांगलं चांगलं
कुठे
थोडा राहिला प्यायचं का?
साबण बरं का.
नको नको येडी का तू?
हा राहू द्या.
ठेव ठेव तिथे ठेव.
अहो आपला वाढदिवस, केक आणा ना, केक
हा हा आणतो आणतो.
हा केक नाही का भाऊजी तुम्ही?
केक आणा.
अरे थांब,
थांबा बसा, केक
गप्प
ए थांब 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 एक मिनिट.
आणताय,
तिकडं गप.
ए थांब थांब, फोनवर थांब, फोनवर थांब.
केक आणा. फोन कर.
कोणाचा फोन आला तर मध्ये?
अयो
अहो केक केक येत आहे. 3 थाळीचा ना, 3 थाळीचा ना.
अरे हा पण आबाचा फोनवर आला ना.
हा घ्या बोलवा, घ्या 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 काहीतरी. मग ते येत असं नाही फोन केला.
हॅलो, हा आबा, हा बोला ना.
काय म्हणते?
थांब ना जरा तू.
काय?
हा
काय झालं?
अयो
काय झालं?
बरोबर.
याला काय झालं? एक एक आता. हा ओ भाऊजी काय झालं?
काय ना रे, काय झालं?
फोन घे तू, कोण आहे बघ.
अरे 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 काय झालं बाबा?
अगं धर धर फोन घे ना इकडे. कोणाचा फोन आहे पाय ना.
ए
कोणी गेलं का काय?
काय झालं?
अयो काय सांगू,
काय
जागेवर दिसतोय, कुठे गेला?
अयो तात्या
काय आलं, काय आलं?
अगं काय झालं कुठे?
अरे काय आलं?
कोणाचा फोन होता?
त्याची आजी गेली.
अरे देवा, आता कसं करावं आता? भाई गप बाई, गप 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 गप
ऐक, ए
मी काय म्हणतो,
गुडे गप गप.
बाबा, ए बाबा, तेवढी आजी गेली असं ना,
थांब, रडू नको, रडू नको, रडू नको, थांब.
अहो भाऊजी आता काय करायचं
तिला
अरे आजी गेली.
आता कार्यक्रम?
सांभाळ, तू नको रडू, तिला सांभाळ.
अ
हा
एक काम कर, काय म्हणणं त्यांचं
भाऊजी गप बसा, जाऊ द्या आता,
थांब गुडे, ए गुडे थांब
दाखवा फोन.
थांबा थोडा बरं का, आमच्या हात नाही
थांब,
फोनवर तिचे वडील आहे वाटतं, फोनवर
असं झालं. गप.
ए थोडी
तिचे वडील आहे का? दाखवा दाखवा.
हा हा बोल,
नाही नाही नाही, कट झाला फोन,
झाला का?
मी फोन लावतो.
फोन कट झाला. कोण तात्या, मी काय म्हणतो मावशो आता तुम्ही जाऊ तात्या
हा जा आता तुम्ही जा, दुसऱ्या वेळेस कार्यक्रम करू आपण, मग तुम्हाला
ए तू पहिले जा तिकडं, तिकडं बघ काय असेल
आता.
जाऊ द्या.
हा
ते चालचं. जाऊ दे,
तुम्ही
जातो आम्ही.
काय नाही काय नाही बा, आम्ही सगळे गावकरी, आम्ही समजून घेऊ शकतो.
जा, याला घेऊन जा, हिला घेऊन जा
हा
जाय तू पहिले बघून घेतो.
भाऊजी, गुड्डेला घेऊन जा.
पुढच्या वेळेस या बर का, मी पुढच्या वेळेस तुम्हाला जेवण बिवण देईन बर का.
हा जाऊ ना, जाऊ दे, जाऊ दे, घेऊन जा तुम्ही.
अहो मी त्यांच्या संग बोलते, गुड्डीला घेऊन जा तुम्ही, गुड्डीला
चला
गुडे गप अगं गप ना तर
घेऊन जा. गुड्डे गप गप गप, गुड्डे गप,
चला चला गावकरी हो, चला आपलं आता
शिकतो तोंड बाबा. हा चला चला.
गुड्डे ए गुड्डे अगं गप गप
दुःख आलं, चला
अरे गप गप गप
जाऊ आता.
गुड्डे गुड्डे गप.
गप.
ए वाढदिवस कधी करते.
अयो
ए जाऊ दे आता, तू तुझ्या विधी करून ये, आम्ही जातो आता.
पाव आता रडायला काय
चला आता.
हा गावकरी आता राहू द्या, वाढदिवस करता यांचा एकदा
करता आता?
गप्प आहे आता, वाढदिवस होईना आता, उद्या होईन वाढदिवस, आज नाही उद्या.
विधी करून ये. चल चल पप्प्या.
आता जा आता तुम्ही तिकडं आजीकडं.
मावशी या तुम्ही आता आजी. हा हा आजी पुढच्या
हा.
जा बाई गप गुड्डे, अगं गप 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 गुड्डे गुड्डे गप.
वेळेस जेवण बिवण देऊ आता. आता काय करता आता ही पुढच्या वेळेस देऊ.
जा आता या पुढच्या वेळेस चालेल चालेल.
हा जाऊ दे आता काय.
या तुम्ही नंतर, नंतर या, जाऊ द्या आता काय करता. हे असं झालं. गप गुड्डे गुड्डे अगं गप.
ये गप ना गेले ना ते ना.
द्या ना पैसे, पैसे द्या, पैसे द्या ना.
अगं गुड्डे काय झालं? भाऊजी काय झालं? तुमच्या त्यांची आजी वारली तिची, काय झालं?
अहो
हा?
चौक
हा सांगा
सांगू का म्हणजे?
अहो का
हा?
नाही वारली.
मग अगं तुम्हाला लाज आहे का काही? शेजारच्या बाया आल्या चार, त्यांना तसंच पाठवलं आणि बड्ड्याच्या नावाखाली
अहो मग
काय झालं मग?
घरात पैसे आहे का?
लय बिन लाज आहे दोघं बी.
घरात पैसे नाही.
हा वाटा घ्या पैसे तुमचे.
हा जा तुम्ही.
जा जा तुम्ही जा तुम्ही आल्या बा.
हा जाते मी, सांगते उद्या बायांना ते जाऊन
हा
हा सांगा सांगा, माझ्यासाठी एक साडी घेऊन या आता.
खोटं बोललेत म्हणून. थांबा.
ते आल्या नटून तटून त्यांना वाटलं मला भेटेन का नाही. पैसे
माझ्यासाठी साडी घेऊन या.
साडी आता मी घेतो बरोबर, तू नको टेन्शन घेऊ.
हा
गेल्या आपला वाढदिवस झाला साजरी.
पुढच्या वेळेस नाही का तुमचा वाढदिवस करू आपण.
हा पुढच्या वेळेस माग करू.
हा मोठे गिफ्ट घेऊ मस्त. हा तात्याला सांगा पुढच्या वेळेस नाही का, कोण म्हणते ते आप्पाला बी सांगा, ते तर लयच मोठा आनंद.
हा ते तात्यांना भारी गिफ्ट आणले. हा त्यांच्याकडे 10 एकर कमी, यांच्याकडे 10 एकर जास्ती, ते जास्त मोठं.
हा का?
हा त्यांना थोडं थोडं लावू दिलं का त्या मोठे मोठे गिफ्ट आणते ते.
हा त्यांना म्हणावं फ्रीज घेऊन या, आपल्याकडे फ्रीज नाहीये.
बरं बरं चाल चला आता पैसे आले, चला आता.
हा आणि काय द्या पैसे.
नको नको हॉटेलला जेवायला जाऊ आणि ते गिफ्ट मध्ये ठेवू. चाल.
चल चला चला चला.